नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj शहरातील गणेश तलावाजवळ एकावर धारदार हत्यारांनी हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला होता. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले होते, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. निखिल कलगुटकी, राहणार मिरज असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. सात ते आठ हल्लेखोरांनी त्याच्यावर हल्ला केल्याची प्राथमिक माहिती प्रथमदर्शनी यांच्याकडून मिळत आहे. टोळी युद्धातून हा खून झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. याबाबत माहिती अशी की निखिल कलगुटकी याचा व काही जणांचा गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. याच वादातून त्याचा खून झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. निखिल याला काही जणांनी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास गणेश तलाव येथे बोलावून घेतले होते. तो आल्यावर त्याच्यावर धारदार हत्यारांनी हल्ला केला. डोक्यात वर्मी घाव बसल्याने निखिल रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले. याबाबत माहिती मिळताच निखिलच्या मित्रांनी व नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. अतिरक्तस्राव झाल्यामुळे निखिल याची प्रकृती चिंताजनक होती. त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते, परंतु त्याचा मृत्यू झाला. ही घटना कळताच शासकीय रुग्णालय परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता.